भारतात कालांतराने नारळाचे पाणी सेवन केले जात आहे. आयुर्वेदात नारळाचे पाणी त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी ते ओळखले जाते. वृद्ध किंवा आजारी लोकांसाठी ते ॲज ए रिफ्रेशिंग ड्रिंक म्हणून वापरले जाते. हे एक नैसर्गिक पेय म्हणून स्वीकारले जाते, ज्याचा परिणाम शांत करणारा आहे. गर्भवती महिलांना पचनक्रिया नियमित करण्यासाठी, मॉर्निंग सिकनेस आणि बद्धकोष्ठतेपासून मुक्त करण्यासाठी नारळ पाणी उपयुक्त ठरू शकते. आरोग्यविषयी जागरूक व्यक्ती देखील नारळ पाण्याचा आनंद घेतात, कारण ते कोलेस्ट्रॉल मुक्त असते. नारळ पाणी हे एक पौष्टिक, स्वादिष्ट आणि आरोग्यदायी पेय आहे. गरोदरपणात नारळ पाणी हायड्रेशन, इलेक्ट्रोलाइट्स असंतुलन, बद्धकोष्ठता आणि आम्लता दूर करण्यास, रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, कारण त्यात भरपूर जीवनसत्वे, कॅल्शियम, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आई आणि बाळ दोघांसाठीही फायदेशीर असतात. परंतु ते संतुलित आहाराचा पर्याय नाही आणि रिकाम्या पोटी मळमळ वाढवू शकते, विशेषतः पहिल्या तिमाहीत. आता गर्भवती महिलांसाठी नारळ पाणी पिण्याच्या फायदे याबद्दल बोलूया. नारळ पाणी हे कोलेस्ट्रॉल मुक्त पेय आहे आणि ते कधीही सेवन केले जाऊ शकते. पहिला फायदा आहे हायड्रेशन आणि इलेक्ट्रोलाइट्स संतुलित राखते. नारळाच्या पाण्यात पोटॅशियम आणि सोडियम सारख्या इलेक्ट्रोलाइट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरात द्रव पदार्थ राखण्यास आणि डिहायड्रेशन रोखण्यास मदत करतात. नारळाचे पाणी शरीराला हायड्रेट करते आणि स्किनची इलेक्ट्रिसिटी सुधारते. गर्भधारणेदरम्यान आयडियल स्ट्रेच मार्क्स कमी करण्यासाठी ते मदत करते. दुसरा फायदा आहे पाचन सुधारते. नारळाच्या पाण्यात असलेले फायबरचे प्रमाण बद्धकोष्ठता, आम्लता आणि पोटफुगीसारख्या समस्यांपासून आराम देते. ते अतिसार, मॉर्निंग सिकनेस आणि उलट्यामुळे होणारे डिहायड्रेशन रोखण्यासाठी आवश्यक इलेक्ट्रोलाइट्स प्रोव्हाइड करते. नारळाच्या पाण्यातील उच्च फायबर सामग्री बद्धकोष्ठता दूर करण्यास देखील मदत करते. तिसरा फायदा आहे मळमळ कमी करते. नारळाचे पाणी हे मॉर्निंग सिकनेस आणि उलट्यामुळे होणारे डिहायड्रेशन टाळण्यास मदत करते. चौथा फायदा आहे रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रित करते. नारळाच्या पाण्यात पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करू शकते. ज्या गर्भवती महिला नारळाचे पाणी पितात त्यांचा कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. ते चरबी जमा होण्यास प्रतिबंध करून शरीरातील बॅड कोलेस्ट्रॉल काढून टाकण्यास देखील मदत करते. म्हणूनच स्वीट ड्रिंक्स आणि अनहेल्दी ड्रिंक्ससाठी ते एक आयडियल रिप्लेसमेंट आहे.
पाचवा फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. विटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स समृद्ध असलेले नारळ पाणी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. नारळ पाण्यात भरपूर जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आई आणि बाळांच्या रोगप्रतिकारक शक्तीची पातळी वाढवून त्यांचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक असतात. सहावा फायदा आहे बाळाच्या विकासासाठी आवश्यक. बाळाचे हाडे आणि दातांच्या वाढीसाठी कॅल्शियम आणि खनिजे आवश्यक आहेत. सातवा फायदा आहे ऊर्जेचा स्रोत म्हणजे सोर्स ऑफ एनर्जी. नारळ पाण्यात नैसर्गिकरित्या ऊर्जा मिळते, ज्यामुळे थकवा कमी होतो. पोटॅशियम आणि फॉस्फरसच्या उपस्थितीमुळे ते ऊर्जेची पातळी सुधारते. नारळ पाण्यात पाच इलेक्ट्रोलाइट्स असल्याने शरीराची पी एच लेवल नियंत्रित होते. गर्भधारणेदरम्यान हार्मोनल बदलामुळे समस्या उद्भवू शकतात, ज्या नारळ पाण्याने नियंत्रित करता येतात. नारळ पाण्यात असलेले ल्युरिक ॲसिड अँटीव्हायरस तयार करण्यास मदत करते आणि हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करते. आठवा फायदा आहे मूत्रमार्गाच्या इन्फेक्शनपासून बचाव करते. मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि इतर खनिजे जास्त प्रमाणात युरिनचे उत्पादन वाढवतात, जे गर्भधारणेदरम्यान आवश्यक असते, ज्यामुळे किडनी स्टोन्सचा धोका कमी होतो. ते नैसर्गिक डायुरेटिक्स म्हणून काम करते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढते आणि मूत्रमार्गाच्या संसर्गाचा धोका कमी करते. आता आपण नारळ पाणी पिताना कोणती काळजी घ्यावी याबद्दल बोलूया. पहिली काळजी आहे, गरोदरपणाच्या तिसऱ्या तिमाहीत नारळ पाणी पिणे हा एक चांगला विचार आहे. दुसरं आहे, या काळात तुमच्या शरीराला काही आवश्यक पोषक तत्वांची आवश्यकता असते. नारळ ताजे आणि शिजवून खाणे चांगले, जेणेकरून त्यातील आवश्यक पोषक तत्वे जास्तीत जास्त मिळतील. तिसरं आहे, सोडियम आणि पोटॅशियम वाढू नये म्हणून तुम्ही तुमचे दररोजचे सेवन एका ग्लासपर्यंत मर्यादित ठेवून सावधगिरी बाळगली पाहिजे. नारळ पाण्यात नॅचरल डायुरेटिक्स, लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ असतो, त्यामुळे ते गर्भवती महिलांमध्ये चिंता निर्माण करू शकते. चौथं आहे, काही आहार तज्ज्ञ शस्त्रक्रियेच्या दोन आठवड्यांपूर्वी नारळ पाणी पिणे थांबवण्याची शिफारस करतात, कारण ते शस्त्रक्रियेपूर्वी आणि नंतर रक्तदाब नियंत्रणात अडथळा आणू शकते. पाचवं आहे, गरोदरपणात दररोज नारळ पाणी पिण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.